अहो, हे चाललं काय या महाराष्ट्रामध्ये? या सरकारने कुठंतरी ना हे आवर घालावं यांना आणि या हरामखोरांना आहे ना यांच्या असं काही कडक शासन करा यांच्यावर का हे हरामखोर सुटले नाही पाहिजे आणि यांच्या घरावर आजच्या आज बुलडोजर चालवा. जर यांच्या घरावर बुलडोजर नाही चालवलं तर आम्ही पण कोपरगाव आहे ना या ठिकाणी बंद बंद ठेवण्यात येणार आहे.
राहुरीतील बुवासिंदबाबा तालमीतील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची विटंबना झाल्याची घटना 26 मार्च 2025 रोजी घडली आहे. त्यामुळे संपूर्ण राज्यात संतापाची लाट उसळली असून सदर घटनेचे तीव्र पडसाद कोपरगावात पाहावयास मिळाले आहे. आज सकल मराठा समाजाच्या वतीने शहरातील छत्रपती शिवाजी महाराज स्मारक या ठिकाणी सदर घटनेचा तीव्र निषेध करण्यात आला आहे. यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिकृती असलेल्या पुतळ्यास विधिवत महाभिषेक करण्यात येऊन अभिवादन करण्यात आले आहे. सदर घटनेतील आरोपीला तात्काळ शोधून कडक शासन करण्याची मागणी एका निवेदनाद्वारे सरकारकडे करण्यात आली आहे. सदरचे निवेदन पोलीस निरीक्षक भगवान मथुरे यांना देण्यात आले आहे. राज्य
शिवराय. काल राहुरीला छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला जे काळं फासण्यात आलं, तो कोण हरामखोर आहे त्या हरामखोराला पहिले अटक करा आणि त्याचे हातपाय ना तोडून टाका आणि त्याच्या घरावर आहे ना बुलडोजर चालवा पहिले. जे याशिवाय हे सुधारणार नाही हे हरामखोर. हे काय आहे, हे पुरं महाराष्ट्रभर आता जालन्याला पण असाच प्रकार घडला होता. आम्ही यूट्यूबला पाहिलं होतं आपण त्या दिवशी भरत भाऊ, यूट्यूबला पण होतं आणि राहुरीला पण हा प्रकार घडला. अहो, हे चाललं काय या महाराष्ट्रामध्ये? या सरकारने कुठंतरी ना हे आवर घालावं यांना आणि या हरामखोरांना आहे ना यांच्या असं काही कडक शासन करा यांच्यावर का हे हरामखोर सुटले नाही पाहिजे आणि यांच्या घरावर आजच्या आज बुलडोजर चालवा. जर यांच्या घरावर बुलडोजर नाही चालवलं तर आम्ही पण कोपरगाव आहे ना या ठिकाणी बंद बंद ठेवण्यात येणार आहे काही दिवसांनी. लवकरात लवकर याचा निर्णय घ्यावा.
काल दिनांक 26 रोजी राहुरी येथे बुवा सिंध बाबा या तालमीच्या परिसरामध्ये या महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवरायांच्या स्मारकाची विटंबना त्या ठिकाणी करण्यात आली. दरवेळेस छत्रपती शिवरायांबद्दल किंवा या महापुरुषांबद्दल अवमानकारक बोललं जातं. एकतर हे सत्ताधाऱ्यांमध्ये बोलणारे यांचा गैरसमज असावा, महापुरुषांना हा महाराष्ट्र विसरला किंवा हा महाराष्ट्र शंड झाला म्हणून सत्ताधाऱ्यांमधले मुख्यमंत्र्यापासून तर केंद्रीय मंत्र्यापर्यंत माजी राज्यपालसुद्धा छत्रपती शिवरायांचा आणि महापुरुषांचा सतत अपमान करतात. हा अपमान आता ही रयत किती दिवस खपवून घेणार? यासाठी मी एक पालीचं छोटंसं उदाहरण देतो. पाल हा प्राणी सगळ्या जगाला माहिती आहे. पाल आपल्या दुश्मनापासून वाचण्यासाठी पळत असताना आपली शेपूट त्या ठिकाणी सोडून जाते आणि ती जिवंत वळवळणारी शेपूट 5 ते 6 मिनटं जिवंत असते आणि दुश्मनाची दिशा भूल ती शेपूट करते आणि ती पाल निसटून जाते. पण कालांतराने त्या पालीला पुन्हा शेपूट येते. असं हे चक्र सतत चालू असतं.
माझा सांगायचा मूळ मुद्दा असा आहे, आत्ता जे सत्ताधारी आहेत हे सत्ताधारी सुद्धा जातीयवाद, प्रांत भाषा आणि भाषेवरून वाद लावून खऱ्या अर्थानं हे पालीचं पिल्लू, पालीचं शेपूट जसं सोडून जर पाल जाते त्याप्रमाणे हे सत्ताधारी पालीच्या शेपटाप्रमाणे असे वाद लावून सध्या जे मोठे मोठे प्रश्न या महाराष्ट्रासमोर आहेत, या राज्यासमोर आहेत, महागाईचा प्रश्न असेल, महिला सुरक्षेचा प्रश्न असेल, शेतकरी आत्महत्याचा प्रश्न असेल, आत्ता सध्या संतोष देशमुख यांचं हत्याकांड प्रकरण असेल, एकनाथ शिंदे यांचा प्रचंड भ्रष्टाचार असेल, अशा अनेक गोष्टींना तिलांजली देण्यासाठी किंवा या गोष्टींपासून नागरिकांचं दुर्लक्ष होण्यासाठी असे हे जातीयवाद, पालीचं शेपूट सोडून द्यायचं, नागरिकांची दिशाभूल करायची आणि आपलं हे अर्थसंकल्पामध्ये सुद्धा आता जे अपयश आलं, खऱ्या अर्थाने शेतकऱ्यांना कर्जमाफी तर झालीच नाही, पण त्याच्या पलीकडे आमच्या लाडक्या बहिणींना 600 रुपये वाढून द्यायचे होते, ते तर सरकार देऊ शकले नाही. हे अर्थसंकल्पामधलं आलेलं अपयश हे सगळं लपवण्यासाठी हे जे खऱ्या अर्थाने जातीय पालीचं शेपूट आहे हे सोडून देतात आणि आपला खरा प्रॉब्लेम त्या ठिकाणी त्याच्यातून निसटून जाण्याचा प्रयत्न करतात. मी या जनतेला, या रयतेला आव्हान करतो, असं किती दिवस आपण छत्रपतीचा अवमान आपण सहन करून घ्यायचा? आता इथून पुढं ही रयत, हे नागरिक कधीही छत्रपतींचा अवमान इथून पुढं सहन करणार नाही. इथून पुढं जशास तसं उत्तर दिलं जाईल. छत्रपती शिवरायांचा जो अवमान झालेला आहे, जी विटंबना राहुरीमध्ये झालेली आहे, खऱ्या अर्थानं तो आरोपी, ती सखोल चौकशी झाली पाहिजे. त्या भागामध्ये CCTV, CC कॅमेरे असतील त्याची सुद्धा कसून चौकशी झाली पाहिजे. जे तालीममध्ये नवीन सभासद असतील, जुने असतील किंवा काल परवा आलेले असतील, त्यांची सुद्धा कसून चौकशी झाली पाहिजे. कारण सध्या हे नकली हिंदुत्ववादी सरकार फक्त अशा गोष्टींना गालबोट लावायचं, जातीयमध्ये तेढ निर्माण करायचं, कुठल्या तरी एका विशिष्ट समाजाला टार्गेट करायचं, जातीय दंगली घडवून आणायचं आणि निवडणुका जिंकायच्या, पुन्हा सत्तेमध्ये यायचं, यासाठी यांचा सगळा हा गौडबंगाल चालू आहे. ही सगळी उठाठेव त्यासाठी चालू आहे. मी पुन्हा एकदा सांगतो, या नगर जिल्ह्यातील जे गुंड प्रवृत्तीचे असतील, 2 नंबर व्यवसायातील असतील, त्यांना सुद्धा पोलीस प्रशासनानं ताब्यात घ्यावं, त्यांच्याकडून खऱ्या अर्थानं कसून चौकशी झाली पाहिजे. हे त्यांचीच पिल्लावळं असतील, हे पिल्लावळं असं विनाकारण जातीय तेढ निर्माण करून सत्ता उपभोगण्याचं काम करतायत. पुन्हा एकदा आव्हान करतो, इथून पुढं छत्रपतीचा अवमान आम्ही सहन करणार नाही. आता निषेध नाही करणार, आता दुग्धाभिषेक घालणार नाही. छत्रपतीचं शासन जसं होतं तशाच तसं उत्तर देऊ, त्याचप्रमाणे आम्ही आता इथून पुढे वागू. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय संविधान.
स्वराज्य हे छत्रपतींनी काय, स्वराज्य हे छत्रपतींचं आहे. आज छत्रपतींनी 18 पगड जाती धरून हे स्वराज्य निर्माण केलेलं आहे. या सरकारने एक नवीन स्कीम काढलेली आहे, छत्रपतीचा अवमान करा आणि सिक्युरिटी घ्या. कोणी येतं मागा पुतळा पाडला त्याला सिक्युरिटी, सोलापूरकर पळाला तो अजून सापडाना, कोरडकर VVIP ट्रीटमेंटमध्ये आहे.
हा आता हा आरोपी आहे, यांनी छत्रपतींचा अवमान केला, याला VVIP मध्ये ट्रीटमेंटमध्ये आणतील, त्याला मध्ये मस्त मग खाऊ पिऊ घालतील. हे चालवलं काय या सरकारने? हे म्हणायला फक्त हिंदुत्ववादी आहे. यांनी या नकली हिंदुत्ववादी संघटनेनी आणि यांनी आम्हाला हिंदुत्व शिकू नये. आम्हाला फक्त छत्रपती शिवरायांचं हिंदुत्व मान्य आहे. आणि इथून पुढं आम्ही मागं पण सांगितलेलं आहे अनाजी पंताला, आणि आता परत इशारा देऊ इच्छितो, छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान करू नका. हे नवीन जे गुरुजी भिडे जे जे लावलेले आहे हे छत्रपतींबद्दल तो काल जो परत गरळ वाकला याच्याबद्दल आम्ही परत त्याचा जाहीर निषेध करतो. आणि छत्रपतींचा जर अवमान केला त्यावेळेला पाय हत्तीच्या पायाखाली घेतलं होतं, आता सुद्धा आमचे पाय म्हणजे हत्तीच्या पायापेक्षा जबरदस्त आहे. आम्ही आज सुद्धा त्यांना पायाखाली घ्यायची ताकद आहे आमच्यात. हा इतिहास मराठ्यांचा आहे आणि हा मराठ्यांचाच राहणार आहे. इतिहास बदलायची कोणी हे करू नये एवढाच इशारा देतो.
नगर जिल्ह्यातील राहुरी तालुक्यामध्ये बाबा तालीम या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला त्या ठिकाणी काळं फासण्यात आलेलं आहे. खरं जर बघितलं तर छत्रपती शिवाजी महाराज हे अखंड भारताचे त्या ठिकाणी आराध्य दैवत आहे. या असताना देखील त्या ठिकाणी कुणीतरी समाजकंटकाने दुपारच्या 2च्या ते 3च्या सुमारास येऊन त्या पुतळ्याला त्या ठिकाणी काळं फासलं. वास्तविक त्या ठिकाणी कालच आंदोलन झालं होत असताना आजपर्यंत आणि मी बोलेपर्यंत त्या ठिकाणी आरोपीला अटक करण्यात आलेली नाही. या खरं जर बघायला गेलं तर हे जे काही महापुरुष आहे यांच्याबद्दल एक गरळ ओतण्याचं काम काही समाजकंटक त्या ठिकाणी करीत आहे. जर आपण हल्ली बघितलं तर महाराजांविषयी अनेक समाजकंटक वेगवेगळ्या स्वरूपामध्ये भाषणं त्या ठिकाणी करीत आहे आणि जातीय तेढ निर्माण करण्याचं काम करीत आहे. या ठिकाणी आम्ही कोपरगाव सकल मराठा समाज कोपरगाव व ग्रामीण यांच्या वतीने ज्याने हे कृत्य केलं त्याचा पहिल्यांदा आम्ही जाहीर निषेध करतो आणि दुर्दैवाने मी आव्हान करू इच्छितो का खरं जर महाराज जर बघितले तर महाराज जर वाचले समजले तर त्याला महाराज समजणार आहे. 18 पगड जाती 12 बोलतेदार त्या ठिकाणी सर्वांना घेऊन खरं कोणी चाललं असेल तर ते महाराज घेऊन चाललेले आहे. त्याच्यामुळं याचा देखील सर्व समाजकंटकांनी विचार करावा. सर्व जाती धर्माचा भेद सोडून महाराजांनी सर्वांना एकत्र केलेलं आहे. त्याच्यामुळं मी या ठिकाणी राहुरीला आम्ही त्या ठिकाणी निवेदन देणारच आहोत. कोपरगाव पोलीस स्टेशनला लवकरात लवकर त्या आरोपीला अटक करण्यात यावी अशी या ठिकाणी आम्ही विनंती करतो. आणि महाराजांचं या ठिकाणी आत्ताच आपण बघितलं दुग्धाभिषेक आणि त्या ठिकाणी आम्ही महाराजांना हे केलेलं आहे आणि थांबतो.
त्या महापुरुषांच्या स्मारकांच्या विटंबनेच्या घटना लक्षात घेता शहरातील छत्रपती शिवाजी महाराज स्मारकासह सर्वच महापुरुषांच्या स्मारक परिसरात अद्ययावत अशा CCTV कॅमेरे बसवण्यात यावे, तसेच सर्व ठिकाणी कायमस्वरूपी सुरक्षारक्षक तैनात करण्यात यावा अशी मागणी एका निवेदनाद्वारे सकल मराठा समाजाच्या वतीने कोपरगाव नगरपालिकेचे मुख्याधिकारी सुहास जगताप यांच्याकडे करण्यात आली आहे. सदर मागणीबाबत मुख्याधिकारी जगताप यांनी सकारात्मक प्रतिसाद दिला आहे.
जे निवेदन प्राप्त झालेलं आहे त्या निवेदनाच्या अनुषंगानं जे महापुरुषांचे कोपरगाव शहरामध्ये स्मारक आहेत त्या स्मारकांचं या ठिकाणी सर्वेक्षण करून आपण त्या ठिकाणी CCTVबद्दल निर्णय घेऊ आणि कोणतीही अप्रिय घटना घडणार नाही याची काळजी घेऊ.
तर जिजामाता उद्यानच्या देखील परिसराचा विषय जो होता भिंती संदर्भात पडलेली, तिथे बांधकामासंदर्भात काही कार्यकर्त्यांनी मागणी केलेली, काय नेमकं?
जिजामाता उद्यानाची जी मागच्या बाजूची भिंत कोसळलेली आहे त्या भिंतीच्या अनुषंगानं आपण तांत्रिक मान्यता घेऊन आता निविदा प्रक्रिया करून लगेचच त्याचं बांधकाम सुरू करत आहोत आणि साधारणतः एक महिन्यामध्ये भिंतीचं बांधकाम पूर्ण होईल.
यावेळी अनिल गायकवाड, विनय भगत, भरत मोरे, ॲडव्होकेट योगेश खालकर, बबलू वाणी, अमित आडाव, संजय खरोटे, बालाजी गोल्डे, मारुती जपे, दीपक साळुंके, अमोल शेलार, साई नरोडे, प्रवीण देशमुख, चंद्रशेखर म्हस्के, प्रतीक कावळे, निलेश वाणी आदीसह सकल मराठा समाज बांधव उपस्थित होते.